हॅलो भावांनो, बहिणींनो, नमस्कार. कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण बरी आहे, मस्त आहे. तर भावांनो, बहिणींनो, आज मी लई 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 आनंदी आहे, लई लई खुश आहे मी. तर का खुश आहे, कारण काय आहे, तर मी तुम्हाला सांगन. माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आणि खूप जास्त आनंदी आहे मी, खूप जास्त आनंदी आहे. तर मला अजून आंघोळ करायची आहे आणि मसाला भाजतोय, भाकरी झाल्या माझ्या. आणि का आनंदी आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की माझा ब्लॉग हा पाहायला विसरू नका. तर भावांनो, माझ्या इथं खूप खास पाहुणे येणार आहेत आणि मला खूप आनंद झालाय. तुम्ही आणि मी त्यांना भाजी करू राहिले. पाहू शकता तुम्ही, मी त्यांना अंड्याची भाजी आणि मसाला भाजू राहिले. अंड्याची भाजी करणार आहे. तर कोण येते नक्की तुम्ही शेवटपर्यंत पहा. मला खूप आनंद झालाय. तर आंघोळ करून आता फ्रेश झाले. अजून पाहुणे आले नाहीत. भाजी अजून करायची आहे. आले पाहुणे, आले आले आले. <laughs> पाहुणे आले. हे आहेत आमचे पाहुणे. तर आले माझे आई वडील, मम्मी पप्पा. याच्यामुळं मी खूप आनंदी होते, खुश होते. तुम्हाला म्हणले होते की मी आज खूप आनंदी आहे, खुश आहे. तर आले माझे मम्मी पप्पा, आई वडील येत माझे. तोंड कस काय दिसेना? थोडस अंधार आहे. काळे आहेत ना थोडे. <laughs> हा, हॅलो बाळा, बोला हॅलो. नमस्कार, नमस्ते करा, नमस्ते, नमस्कार. हॅलो बोला मम्मी. आमची अक्का आणि माझ्या मम्मीनी पुडे आणलेत खायला मला. तुम्हाला नाही आणले, मला आणलेत. हे बघा. आता जेवण करायचे आहेत आम्हाला. मस्त मस्त अंड्याची भाजी. खूप जास्त भूक लागली होती मला. मी म्हणलं मी त्यांच्या अगोदर खाऊन बसन, पण तवर आले. <laughs> आता सगळे सोबत खायचे नाही, थांबले होते मी त्यांच्यामुळे. आम्हाला आता नेऱ्या करायच्या, जेवायचंय मस्त आणि मस्त खायचंय. मी माझी मम्मी आल्या आल्या घरात गेली आणि काहीतरी चोरू राहिली. काय चोरी ती ग मम्मी? <laughs> आणि माझ्या पोरी का हार माझ्या मम्मीला, आजीला, म्हणजे त्यांच्या आजीला हार दाखवू राहिल्यात. म्हणल्या आजीला हार दाखवते. हे बघा, हे बघा, कुठे ग हार? आता माझी अक्का मला काहीच ठेवत नाही, आता सगळं नीन. काही नेऊ नको ग बाई. <laughs> औ.
हा हा, जुई सुन. तर भावांनो, ही माझी मावशी आहे आणि व्हिडिओ कॉल करून बोलू राहिली. माझ्या मम्मीच्या मोबाईलवरून फोन लावलाय. तर ही मामी, मामी आहे माझी, मावशी आहे एक, मामी आहे एक. मामी, का करस? ऊस तोडीत येत, लय कष्ट करते. तर मग तू ऊस तोडस होय, बरं असं का तू ना? लेकर बाळ, लेकर बाळ बरं असत का? हा. तर माझ्या मावशी सोबत बोलले आणि खूप जास्त आनंद झाला.
दवा नाही येतोय.
माझ्याकडनं फोन नंबरच नव्हता त्यांचा, त्याच्यामुळं मी बोलत नव्हते आणि बोलायला हेच नव्हतं, म्हणजे त्यांच्यासोबत बोलायला फोन नंबर नव्हता आणि माझं बोलणं होत नव्हतं. तर माझ्या मम्मीच्या मोबाईलवरून फोन लावला तर खूप आनंद झाला. खूप जास्त कष्ट करते तर खूप जास्त काम करते.
उचल.
हा माझा भाऊ गणेश बर्डे. अरे, तुझं थोबाड दिसत नाही रे. हा हा, आता दिसत आहे. आणि हा माझा भाऊ गणेश बर्डे इकडे येतच नाही, त्याच्यामुळे मला लय आठवण येते. तर हे बघा, व्हिडिओ कॉल करून बोलते.
हे बघा.
रानात गेलाय का न वावरात? वावरात गेला का रे?
हा, नको धरू आमच्याकडे, जाऊन दे.
कमून?
नको नको.
तुझं तोंड दाखवते ना.
का म्हणून लावला होता फोन?
हो.
कमून लावला होता फोन?
म्हणलं विचारावा का ते कुठे गेले.
हा, इकडंच आलेत माझ्याकडं. तू पण ये ना मला भेटायला.
नाही, आता लय काम सध्या चालूच ना रानातले.
हा वय.
हो.
अरे, कधीतरी येत जा बहिणीला भेटायला.
हा, येऊ आता निवांत.
हो, चालतंय. बरं आहे का तुझं?
हा.
तुझे मुलं बाळ? तर आता जेवायचंय, तर खूप जास्त भुका लागल्या. दुपार झाली, 2 वाजल्या पार आणि अजून न्याऱ्या नाही केल्या, तर आता जेवायचंय.
पुढे यावची.
तर भावांनो, ही माझी दुसरी मावशी आहे, माझी मधवी मावशी आहे. ती लहानी मावशी होती, मोठी मावशी आहे. इकडे बघ, इकडे जू.
त्याची तारीख केव्हा आहे?
ही बघा माझी मावशी.
मला एक महिन्याच्या आत बाहेर गेला, 2 महिने झाले.
हॅलो कर बान मित्रासला.
आणि याच ते वकीलला नंबरच ना अगो.
हॅलो कर ना, हॅलो भावांनो आख ना. हा, माझ्या लेकीला लाईक करा आखो आख ना. हा.
<laughs> तिला लाज वाटू राहिली जास्त. बरोबर, काय ना काय ना. <laughs> तर सगळे बसले जेवायला राहिले. माझी मम्मी पण जीव राहिली
बुटाला मी दिलेत ना वकिलाला.
आणि ते माझे पप्पा आणि ते पण आणि हे दोघ.
मी दिलेत ना.
आणि किती कबूल केले माय आखनी किती?
मस्त गप्पा छप्पा झाले आता आणि चालले आता. किती वाजलेत आता? वाजले 3. तर 3 वाजलेत आणि त्यांना लांब जायचंय ना, त्याच्यामुळं मग आता निघले ते. अजून गेले नाही तर चालले आता. म्हणजे बांधले पिशव्या बिशव्या.
कड्याला जायचंय म्हणा.
कड्याला जायचंय त्यांना, कडा आष्टी.
थांब थांब एक मिनिट, तसं नको बांधू.
पिशवी बांधू राहिलीत.
थांबा. ते थांब.
साड्या दिल्या 2-3 वापरायला आणि एक संक्रांतीला साडी दिली.
पिशवी आण इकडं.
<laughs> घातली नाही पण चाललेली सोबत. ती म्हणली संक्रांतीलाच घालीन मी, नाही का पप्पा?
हम्म.
नाना नाना म्हणते मी, नाना. कोण कोण तो त्यांच्या पप्पाला नाना म्हणतं ते मला कमेंट मध्ये नक्की सांगा. मी तर नाना म्हणते, अक्का म्हणते, नाना अक्का. तर ही साडी दिली माझ्या मम्मीला मी. मस्त आहे का कमेंट मध्ये नक्की सांगा. छान आहे, मस्त आहे.
मम्मी मला जावा.
कशाला नको.
मला जावानी.
वाघ इथं होतं इले मोठा वाघ दादा. तर मित्रांनो, माझे मम्मी पप्पा चालले.
मला जावानी.
<laughs>
हाय मम्मी, मला
टाटा टाटा, बाय बाय. आणि त्यांच्या नाती माग लागले त्यांच्या दोन. दोघी म्हणतात मला जायचंय, मला जावनी, मला जावनी. <laughs> तर माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. टाटा, बाय बाय, जय आदिवासी.